paantapri छोटी असो किंवा मोठी असो, पण प्रत्येक पानटपरीवरती पितळेची महादेवांची चकचकीत अशी सुंदर मूर्ती पाहायला मिळते. यामागे नक्की कारण काय आहे बरं? चला जाणून घेऊया. तसं तर पानाचे शौकीन सगळेच असतात असं नाही, पण अनेकदा ना जेवण झाल्यावर पान खाण्याची लहर येते आणि तेव्हा पानटपरीकडे पावलं वळतात. पान तयार होईपर्यंत तिथे असणारी शंकराची सुंदर पितळी मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते. आता प्रश्न मनात येतो की सगळ्याच पानटपरीवाल्यांचं आराध्य दैवत भगवान shiv shankar कसं काय असतात बाबा? आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न केल्यावर जे उत्तर सापडलं ते तुम्हाला सांगते. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार विड्याचं पान भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. पूजेमध्ये तर त्याचा उपयोग आपण करतोच, पण भगवान शिवशंकरांना जर विड्याचं पान अर्पण केलं तर भगवान shiv shankar लवकर प्रसन्न होतात असा भाविकांचा अनुभव आहे. त्यामुळे पान विक्रीचा व्यवसाय करणारे महादेवांची कृपा व्हावी म्हणून आपल्या ठेल्यावर सुंदर अशी भगवान शिवशंकरांची मूर्ती ठेवतात आणि दिवसभरातलं पहिलं पान अर्थात पहिला विडा शंकराला अर्पण करतात. त्याच्या कृपेने व्यवसायात बरकत व्हावी हाच त्यामागचा हेतू. आता तुम्हाला सुद्धा भगवान शिवशंकरांच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही सोमवारी महादेवांना विड्याचं पान वाहावं आणि त्याचा अनुभव घ्यावा. लाभ काय होतो ते बघावं. काय लाभ होतो बरं? शिवलिंगावर विड्याचं पान अर्पण केल्याने साधकाच्या जीवनातील अनेक अडचणी, संकटं दूर होतात. इतकंच नाही बरं का, तर कामामध्ये येणारी बाधा किंवा अडथळ्यांपासून सुद्धा मुक्ती मिळते. जर तुमची एखादी इच्छा दीर्घकाळापासून पूर्ण होत नसेल की माझी एक मनोकामना आहे बाबा आणि ती पूर्ण होण्यासाठी काही ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगा, असं जर तुमच्या मनात असेल तर शिवलिंगावर विड्याचं पान अर्पण करणं अत्यंत शुभदायी, फलदायी मानलं जातं. असं केल्याने साधकाच्या मनोकामना पूर्ण होऊ लागतात. सोमवारी हे पान अर्पण करायचं हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या कार्यात किंवा कामामध्ये दीर्घकाळापासून यश मिळत नसेल, एखादं काम करण्याचा प्रयत्न तुम्ही खूप काळापासून करताय, नोकरी शोधताय किंवा लग्न जमवण्यासाठी प्रयत्न करताय किंवा एखादं तुमचं काम असेल, घराचं रिनोव्हेशन असेल किंवा नवीन घर घेण्याची तुमची इच्छा आहे आणि त्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून पैसे साठवताय, असं कुठलंही काम असू द्या, ऑफिसचं असेल, घराचं असेल, वैयक्तिक असेल, त्या कामामध्ये अडथळेच येत आहेत आणि ते काम पूर्णच होत नाहीये, तर तुम्ही शिवलिंगावर पान नक्की अर्पण करा. हा उपाय उपयुक्त ठरतो. अडकलेली कामं मार्गी लागतात, कार्यात यश यायला सुरुवात होते. भगवान शंकरांच्या पूजेदरम्यान शिवलिंगावर विड्याचं पान अर्पण केल्यास आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होऊ लागते. घरात धनधान्याची बरकत होते, समृद्धीचं आगमन होतं. आता सोमवारी करायचा आहे हा विशेष उपाय. कोणता? जर तुम्ही सोमवारी विड्याच्या पानावर थोडंसं चंदन लावून ते शिवलिंगावर अर्पण केलं तर जीवनातील कष्ट, समस्या दूर होतात, कुटुंबात सुखसमृद्धी टिकून राहते. त्यामुळे भगवान शंकरांची कृपा मिळण्यासाठी आणि अडचणी दूर होण्यासाठी पूजेमध्ये विड्याच्या पानाचा वापर करणं तर शुभ मानलं जातं असं धर्मग्रंथातही सांगितलेलं आहे, पण तुमची इच्छापूर्तीसुद्धा होते.
आता हा उपाय दर सोमवारी करायचा आहे आणि इच्छापूर्ती होईपर्यंत करायचा आहे. आता ना अनेकांच्या डोक्यात एक शंका आली असेल बरं का. तुम्ही सांगताय भगवान शिवशंकरांना विड्याचं पान अर्पण केल्याने सुख समृद्धी येते. पानटपरीच्या दुकानात महादेवांची पिंड असते आणि त्यांचा पहिला विडा महादेवांना अर्पण होतो, बरोबर? मग हे पानटपरीवाले टाटा बिर्ला अंबानी कसे झाले नाही बरं आत्तापर्यंत? सामान्य लोक आहोत आपण, आपल्या मनात ही शंका येणारच. या प्रश्नाचं उत्तर असं आहे की पानटपरीवाल्यांचा हेतू असतो त्यांचा व्यवसाय उत्तम चालावा, त्यांची उपजीविका व्यवस्थित चालावी आणि ती चालत असते म्हणून तर paantapri वर्षानुवर्ष तिथे असते, बरोबर? तुमचा हेतू काय आहे, तुमचा उद्देश काय आहे आणि तुमच्या हेतूसाठी तुम्ही कुठली पावलं उचलता आहात, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. पण जेव्हा आपण कष्ट, मेहनत हे सगळं करून थकतो किंवा निराश होतो तेव्हा ज्योतिषशास्त्रातले हे उपाय आपल्या मदतीला येतात, आपल्याला नवा मार्ग दाखवतात. म्हणून कुठलाही उपाय करताना त्यावर शंका घेण्याआधी त्या उपायामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे. भगवान शिवशंकरांची उपासना तुम्ही कशाही प्रकारे केली तरी त्याचा अनुभव येतोच. तुम्हाला जर आरोग्य प्राप्ती हवी असेल, कुठल्या तरी आजाराने तुम्ही त्रस्त असाल, डॉक्टर दवाखान्यांमध्ये पैसे जात असतील आणि तुम्ही आता निराश झालेले आहात, डॉक्टर दवाखाने तर तुम्ही कराच, औषधं तर तुम्ही घ्याच, पण मनोबल वाढण्यासाठी, आरोग्य प्राप्तीसाठी भगवान शिवशंकरांचा एक मंत्र आहे. त्या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. तो मंत्र असा आहे, ओम रुद्राय नमः. हा आरोग्यासाठी जपला जाणारा शिवमंत्र आहे. वारंवार आजार येत असल्यास या मंत्राचा जप करावा. आजारपणात स्वतःसाठी किंवा दुसऱ्यासाठी सुद्धा संकल्प करून हा मंत्र स्त्री पुरुष अगदी कोणीही जपू शकतं. शिवपिंडीवर जल अर्पण करून दर सोमवारी जागृत शिवमंदिरात हा मंत्र तुम्ही एकतीस वेळा पठण केला तर निश्चितच चांगला अनुभव येतो. घरी जप केला तरी सुद्धा चालतं. आता असेच बाधानाशक शिवमंत्र आहे, विवाह जमण्यासाठीचा शिवमंत्र आहे, पितृपीडानाशक शिवमंत्र सुद्धा आहे. या सगळ्यांबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून नक्की विचारा, म्हणजे तुमच्या कोणत्या समस्या आहेत आणि त्या समस्यांवरचे मंत्र आम्ही नक्कीच घेऊन येऊ. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.